नमस्कार, मी मेधाविनी. माझ्या काव्यांगण चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज फ्रेंडशिप डे आहे, सो मैत्रीवरची दोन तीन कविता केल्या आहेत. त्यातल्या दोन कविता मी आपल्याला आज वाचून दाखवणार आहे. बघा कशा वाटत आहेत. सादर करते पहिली कविता, मैत्री. मैत्री यारी दोस्तीत प्रेम झरते मनात. मैत्री यारी दोस्तीत प्रेम झरते मनात, न सांगताही समजते जे असते हृदयात. न सांगताही समजते जे असते हृदयात. कसे सांगू काय सांगू नसते काही यात. कसे सांगू काय सांगू नसते काही यात. भडभडा मनातले आपसूक येते ओठात. भडाभडा मनातले आपसूक येते ओठात. विश्वासाने जपली जातात, विश्वासाने जपली जातात गुपिते सर्व काळजात. गुपिते सर्व काळजात. मदतीला धावून येतात हीच नाती क्षणात. मदतीला धावून येतात हीच नाती क्षणात. मैत्रीशिवाय मजा नसतेच हो जीवनात. मैत्रीशिवाय मजा नसतेच हो जीवनात. आनंद अन सुख हमखास मिळते यात. आनंद अन सुख हमखास मिळते यात. धन्यवाद. तर अशी होती माझी पहिली कविता मैत्री. आता एक अजून एक कविता केली आहे की मैत्री ही नुसती मजाच नाही तर तो एक मोठा आधार आपल्याला आहे, हे जाणवल्याने या कवितेचा जन्म झाला आणि या कवितेचं नाव मी दिलं आहे आधार. मनाने मनास द्यावा आधार, मनाने मनास द्यावा आधार, मैत्रीस जपावे जीवापार. मैत्रीस जपावे जीप जीवापार. जुळवावी नाती अशी चार, जुळवावी नाती अशी चार, जिचा वाटेल नेहमीच आधार. जिचा वाटेल नेहमीच आधार. आयुष्यात जपावे नात्यांना, आयुष्यात जपावे नात्यांना, गुणदोषाचा करून स्वीकार. गुणदोषाचा करुनी स्वीकार. करिता क्षमा मनाने मनाला, करिता क्षमा मनाने मनाला, मिळेल जीवनाला आधार. मिळेल जीवनाला आधार.
कुठलंही नातं टिकवायचं तर क्षमा करणं फार जरुरीचं आहे. आणि म्हणून यात मी म्हटलं होतं, करिता क्षमा मनाने मनाला, मनाने मनाला क्षमा करायची म्हणजे ते नातं टिकून राहील. पुढचं कडवं आहे, मना मनाची जुळता तार, मना मनाची जुळता तार, होईल सुंदर स्वरझंकार, होईल सुंदर स्वरझंकार, मैत्री गीत छेडेल सतार, मैत्री गीत छेडेल सतार, सप्तसुरांची सरगमच मग आधार, सप्तसुरांची सरगम आधार. नात्यांचे रेशमी धागे गुंफता, नात्यांचे रेशमी धागे गुंफता, जीवन सपने स्वप्ने होतील साकार, जीवन स्वप्ने होतील साकार. आयुष्याच्या ऊन पावसाला, आयुष्याच्या ऊन पावसाला, हाच खरा होई आधार, हाच खरा होई आधार. जोडता माणूस माणूस असा, जोडता माणूस माणूस असा, प्रगल्भ होईल मनाचा विचार, प्रगल्भ होईल मनाचा विचार. निरंतर वाहील झरा प्रेमाचा, निरंतर वाहील झरा प्रेमाचा, प्रेमळ साथ देईल आधार, प्रेमळ साथ देईल आधार. हृदयी वसतो तो परमेश्वर, हृदयी वसतो तो परमेश्वर, घेईल आनंदुनी अवतार, घेईल आनंदुनी अवतार, मनुजाचा करता स्वीकार, अखंड असे हाच आधार, अखंड असे हाच आधार. समोरच्या व्यक्तीला व्यक्तीचा जसा आहे तसा स्वीकार करणं हाच खरा आयुष्याचा आधार होय. पटतंय ना? धन्यवाद.